श्री गणेशाय नमः. श्री सूक्त प्रस्ताव. रुचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पडा. करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंदिरासुत चिकलित भावे याते नमोनिया. देवता कथिल्या दोन अग्नी श्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सुक्ता नमो हे बीज श्री नमो. नमो शक्ती सदा बीज ह्रीं जाना कीलका नमो. क्लीम कील जपू येते श्रीं ह्रीं क्लीम होम मंत्र की. घृतयुक्ताहुती देऊ पंधराची दिनी दिनी. शुद्ध सत्व सद्यो उद्योगी उद्यमी यज्ञ जो करी. तयानेही पडावे हे सुक्त ज्या धन कामना. हरिओम. सुवर्णासारिका रंग हिरवा शालू शोभतो. गळा मोती यांच्या माळा चंद्रा बिंबा सम श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ममही स्वीकारी. अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी मुखे. उपयुक्त मला लक्ष्मी देवोती गोधने मला. अश्वहत्ती रथारत्ना दास दासी निवासही. सेना घोष निनानू दे अरिंना त्रास होऊ दे. बोलावी तो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या. तृप्ता तू तृप्तिदात्री तू दयार्द्रे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्णही शोभतो. चंद्रानने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोका देवतांना तू पोशिसी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्यतेज तुझे देवी तपस्याधिक जे असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जराजी नाशिती स्वये. अज्ञान मालविती जी संकटे दुर्घटे महा. स्वये येवो मला देव कुबेरसी कीर्ती चिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्रीया जन्म घेतमी. महागाई निर्वी देवी नुर्वी दैन्य नामही. कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू शुधा तृषा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ते लाभोत मजला सदा. गोदुग्धाधिके अन्ने यशश्री याशी आश्रयो. मिळो माझा दयाद्रे तू दया दानेही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू राहा. श्रीदेवी राहावी गेही कुळी माझ्या वसो सदा. माता मालावी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवी स्निग्ध चिकलिता राहवी गृही. मातेसी राहवी गेही कुळी माझ्या वसो सदा.
दयाद्रे पुष्करिणी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. वेतहाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्य तेजही ते फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दास दासीही लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथहत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्रा राष्ट्रासी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वासी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्थ जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पढावे हे सूक्त ज्या धन कामना. इति श्री सूक्त समाप्तम. श्री कुलदेवी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु.